आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन वर्ष 2026 पासून अनेक महत्वाचे बदल झाले आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडणार आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, 2025 वर्ष संपले असून गुरुवारपासून 2026 या नवीन वर्षाचे आगमन देखील झाले आहे. देशभरात सरत्या वर्षाला निरोप देत 2026 वर्षाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. नवीन वर्ष सुरू झाले असून त्यासोबतच अनेक महत्वाचे नियम देखील बदलले आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2026 पासून कोणते महत्वाचे नियम बदलले आहेत. नंबर 1, व्हॉट्सअप, टेलिग्राम सारख्या सोशल मीडिया वापरकर्त्यांसाठी कडक नियम लागू होणार. बनावट व फेक अकाउंटद्वारे होणारी फसवणूक रोखण्यासाठी सरकार मेसेजिंग ॲप्सवर कडक नियंत्रण आणत आहे. आता नवीन नियमानुसार मोबाईल नंबर किमान 90 दिवस सक्रिय असला पाहिजे, म्हणजे मोबाईल क्रमांक सलग 90 दिवस सुरू असणे आवश्यक राहणार आहे. याशिवाय वेब व्हर्जन दर 6 महिन्यांनी आपोआप म्हणजे ऑटोमॅटिक लॉग आउट होईल. याचा मुख्य उद्देश सायबर फसवणूक रोखणे हा आहे. नंबर 2, शेतकऱ्यांसाठी नवीन नियम लागू होणार. केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देशभरातील शेतकरी बांधवांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. नवीन वर्षापासून म्हणजेच 1 जानेवारी 2026 पासून PM किसान योजनेच्या काही नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत. फॉर एक्झाम्पल, काही राज्यांमध्ये शेतकऱ्यांसाठी आता एक युनिक ID म्हणजेच शेतकरी ओळखपत्र दिले जाणार आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचे पैसे मिळवण्यासाठी हे ओळखपत्र अत्यंत आवश्यक असणार आहे. देशाचे कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री श्री रामनाथ ठाकूर यांनी अलीकडेच संसदेत सांगितले की 14 राज्यांमध्ये शेतकरी नोंदणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे, जेथे नवीन नोंदणीसाठी फार्मर ID म्हणजे शेतकरी ओळखपत्र आवश्यक असेल. नंबर 3, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा चांगला निर्णय. तुम्ही कर्ज किंवा क्रेडिट कार्ड घेण्याचा विचार करत असाल तर भारतीय रिझर्व्ह बँकेने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. RBI ने क्रेडिट स्कोअरच्या नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. याचा फायदा सर्वसामान्यांना होणार आहे. पूर्वी तुमचा CIBIL score किंवा क्रेडिट स्कोअर अपडेट करण्यासाठी जवळपास 30 ते 45 दिवस म्हणजे 1 ते 1.5 महिना लागायचा, परंतु आता RBIच्या नवीन नियमामुळे ही प्रक्रिया आता खूप जलद होणार आहे. देशातील सर्व क्रेडिट माहिती कंपन्यांना 1 एप्रिल 2026 पासून आता दर 7 दिवसांनी म्हणजे एका आठवड्यामध्ये क्रेडिट स्कोअर अपडेट करणे आवश्यक असणार आहे. तुम्ही तुमचे क्रेडिट कार्ड बिल वेळेवर भरले किंवा कर्ज वेळेवर फेडले तर तुमच्या क्रेडिट स्कोअरमध्ये जलद गतीने सुधारणा होईल. यामुळे चांगले क्रेडिट कार्ड मिळवणे व कमी व्याजदराने कर्ज मिळवणे, याशिवाय नवीन कर्ज मंजूर करणे पहिल्यापेक्षा अधिक सोपे होईल. नंबर 4, शिधापत्रिका धारकांसाठी खुशखबर. सर्वसामान्य नागरिकांची ration card काढण्यासाठी होणारी आर्थिक पिळवणूक आता थांबणार आहे, कारण सरकारने एक चांगला व दिलासादायक निर्णय घेतला आहे. आतापर्यंत सर्वसामान्य नागरिकांना नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी किंवा रेशन कार्ड संबंधित इतर कामांसाठी या सरकारी कार्यालयातून त्या कार्यालयात हेलपाटे मारावे लागतात, म्हणजे सतत फेऱ्या माराव्या लागतात. त्याशिवाय तेथील एजंटांना जास्तीचे पैसे देऊन देखील रेशन कार्ड मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी व सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन व सोप्या पद्धतीने रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना व खास करून ग्रामीण भागातील लोकांना मोठा दिलासा मिळणार आहे. नंबर 5, गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी वाढ. दर महिन्याच्या 1 तारखेला सरकारी तेल कंपन्या जसे की IOCL, Indian Oil Corporation Limited, BPCL, Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL, Hindustan Petroleum Corporation Limited या कंपन्या गॅसच्या नवीन किमती जाहीर करतात. गुरुवारी म्हणजेच 1 जानेवारी 2026 रोजी तेल कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. गुरुवार 1 जानेवारी 2026 पासून व्यावसायिक म्हणजेच 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत 111 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. गुरुवारी झालेल्या 111 रुपये दरवाढीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता 1642 रुपये 50 पैसे मोजावे लागणार आहेत. आधी हा गॅस सिलेंडर 1531 रुपये 50 पैशांना मिळत होता. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत वाढ झालेली असली तरीही मात्र 14.2 किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत सरकारी तेल कंपन्यांनी कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.